नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्याच लाडक्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि इकडे Rewa मॅडम उठली आणि तिची थोडीशी मस्ती चालू आहे आता, कारण जयू आज ती आवरत होती ना, तर तिला घेतलंच नाही, म्हणून तिला थोडासा राग पण आला होता. ती रडत पण होती, ती पुढे तसं बघालच. आणि तिचा मूड थोडासा बघा, रडायचं नाटक पण करते आणि खेळते पण आहे. आणि जयू आली का लगेच शांत पण होऊन जाते, बघा कशी करते. आणि आता आलं 6:30, तर ती उठली आहे. आणि आजची मला तर माहितीच आहे, आमची रुटीनच Rewaपासून स्टार्ट होते सकाळची. तर इकडे <laughs> मी जेवढं तिला किस वगैरे करते ना, तेवढे ती जास्त रडते अजून. आणि बघा कशी चिडचिड करते ती. आणि जयू आली ना तेव्हा शांत झाली थोडीशी. तर आज इशू अजून झोपलेली आहे आणि ती उठली, आई पण तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे करत होता आणि तिचा थोडासा संताप होत होता की सकाळी सकाळी हे येऊन गेले. मग जयूने घेतलं तेव्हा ती थोडीशी शांत झाली, मग थोडीशी मस्ती केली ती. आणि आईंच्या आता 2-3 दिवस शेताची कामं राहिली. आई म्हणजे आई राहिली ना घरी, तर तिला छान असं सकाळी पण बाहेर घेऊन जाता, संध्याकाळी पण बाहेर घेऊन जाता. आणि आता आई नाही सध्या, म्हणून ती घरातच थांबते ना, म्हणून ती जास्त चिडचिड करते अजून. आणि थोडीशी बघा कशी जयूच्या मांडीवर गेली तर एकदम शांत झाली. आणि तिला गरम खूप होतं, म्हणजे थंडीत जास्त तिला पॅक केलेलं आवडत नाही. ही कॅप अजून वेण्यांमुळे ही कॅप वगैरे आवडायला लागली तिला, नाही ती ही कॅप पण नसती आवडली तिला, ती काढून फेकली असती. आणि तेवढ्यात आपल्या इशू मॅडम पण उठली, तर तिने थोडंसं हक वगैरे केलं आणि मग गेली ती ब्रश वगैरे करायला. आणि त्यानंतर मी आज भरपूर लवकर उठली होती. माझा 5:30पर्यंत अंगणात झाडू वगैरे मारून झाला होता, सगळं झालं. पण बघायला गेलं तर रांगोळीच नव्हती. आणि मला आठवणही नाही की आईंना सांगायची की रांगोळी घेऊन या असं. तर आणि सकाळी जेव्हा आई उठल्या ना, मी पण उठली, तेव्हा ते जिथून रांगोळी आणतो ना ते शॉप पण बंद होतं, म्हणून रांगोळीच आणली गेली नाही. बघा किती उजेड आहे, तेव्हा मला ती रांगोळी काढावी लागली. <laughs> मग शॉर्टकटमध्ये मी 7 ते 4 रांगोळी काढून घरात पटकन आली आणि ती रांगोळी काढली. तर कारण आपल्याला लवकर सवय असते, लवकर उठतो, एवढ्या लवकर पाणी वगैरे मारते. आणि रांगोळी जर आपण उशिरा काढली तर कसं वाटतं, सगळं समोर सगळं लोकं वगैरे असतात. आणि त्यानंतर आहे तर तिची मस्ती वगैरे केली गेली. मग जयूने तिला झोपवलं आणि लगेच तिचा टिफिन करायला घेतला इशूचा. तर तिला आज आहे तर फ्लावरची भाजी आणि पोळ्या देते. आणि इकडे मॅडम पूर्ण रेडी झालेली आज, आणि फक्त इशूचा टिफिनच रेडी झाला तेवढ्यात मॅडम उठल्या. आणि <laughs> जयू तिकडे पोळ्या वगैरे करत होत्या, तिला सांभाळायची जबाबदारी माझी होती, कारण आई शेतात जात आहे, लवकर गेल्या आहे थोड्याशा. आणि आजच्या दिवस काम राहिलं, म्हणजे उद्यापासून आईची ड्युटी घरीच राहील. मग जयूने Rewaला घेतलं आणि त्यानंतर मी कपडे वगैरे आवरायला घेतले. कारण मग तुम्हाला तर माहितीच आहे, जोपर्यंत इशू जात नाही तोपर्यंत मला कोणत्याच कामाला सुरुवात करता येत नाही. कारण इशू पाहुण्याला जाते, तिचा टिफिन पॅक करायचं, तिला रेडी करायचं, तिचं चालूच असतं अजून मध्ये मध्ये, मम्मा हे पाहिजे, मम्मा ते पाहिजे, म्हणून माझी कामं सगळी राहून जातात. ती गेली ना त्यानंतर मी कामाला सुरुवात करते.
आणि आज आहे तर भाजी बनवली होती ती म्हणजे चवळीची उसळ. तर इकडे भाजी पण रेडी होते आणि एका साईडला स्वयंपाक करत होती जयून, एका साईडला Rewa मॅडमला बघा कसं बसवलेलं होतं. आणि ती पण शांत होती कारण तिच्या हातात बिस्किट वगैरे देऊन दिलं होतं जयूने. आणि ती गंमत पण बघत होती जयूची, काय करते मम्मा, कारण जयू समोर असली ना तिला छान वाटतं, पण जयू समोर नसल्या मग ती रडते थोडीशी आणि एकदम मस्तीच्या मूडमध्ये असते. मग तिची छान अशी झोप वगैरे झाली का बघा, जयूला पाय मारते ती आता आणि हसते बघा किती छान अशा मस्तीच्या मूडमध्ये. त्यानंतर पटापट आवरलं वगैरे आणि मग यांचा टिफिन पॅक करायला घेतला. आणि तुम्हाला माहिती भाजी तर मी चवळीची उसळ बनवली आणि पोळ्या वगैरे करून झाल्या होत्या. आणि इशूला जी भाजी बनवली होती ना फ्लावरची, ती पण त्यांना एक टिफिनमध्ये पॅक केली आणि यांचा टिफिन दिला. परत घरातलं जे होतं ते पटकन आवरून घेतलं आणि Rewaची आज लवकर आंघोळ केली. आत्ता वाजलेत 11. तर आम्ही रोज आहे ना 12 नंतर आंघोळ करतो, कारण थंडी खूप एवढी वाढली ना, आपल्याला एवढा त्रास होतो म्हणून तिला किती होईल, त्यासाठी आम्ही उशिरा आंघोळ करतो. पण आज तिथं फोटोशूट करायचं होतं, ते म्हणजे 7 मंथचं. आणि ती आहे तर 12 तारखेला होणार आहे 7 मंथची, पण लवकर फोटोशूट केलं कारण ते पण आता गावाला जात आहे म्हणून. तसं तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. आणि बघा तिने फोटोशूट करत होतो ना तेवढ्या तिने त्या कॅपची जी वेणी होती ना ती एका साईडची तोडून टाकली. आणि तिला ही कॅप खूप आवडते, म्हणजे तिने कोणी जर घेतली ना ही कॅप तिला अजिबात आवडत नाही, पण तिने तिच्याच हाताने ती कॅपची वेणी तोडून टाकली. आणि बघा किती मस्तीच्या मूडमध्ये हा ड्रेस घातला होता तिला आज आणि किती क्यूट दिसते तुम्ही बघू शकता. तर तिचं फोटोशूट वगैरे झालं होतं आणि तेवढ्यात इशू मॅडम पण आली होती, कारण डेकोरेशन इशू नव्हती तेव्हाच केलं गेलं होतं.
तर काही आत्ता आहे तर Rewaचं फोटोशूट केलं होतं 7 मंथचं आणि इथे तुम्हाला 12 तारखेला तो ब्लॉग बघायला भेटेलच, तसं कसं डेकोरेशन केलं होतं, फोटोशूट कसं केलं ते पण, आणि सगळे पिक तिचे तुमच्यासोबत मी शेअर करेलच 12 तारखेच्या ब्लॉगमध्ये. तर माझे केस ओढते तिची मागे आणि आता ती झोपायच्या मूडमध्ये, कारण ती केव्हाची जागी आहे. परत आम्ही डेकोरेशन वगैरे केलं, परत मी शेतात गेली होती आईचा टिफिन द्यायला, म्हणून तिचं बिचारीची आता झोपायची परत वेळ झाली. आणि इकडे इशू पण आलेली आहे. आणि इशू जे आमचे क्राफ्ट पेपर वगैरे उरला होता ना त्याचं काय करते इशू तू?
काय
त्याची रिकामं कामं करते नाही इशू?
नाही, आता काही पण जे बनवायला आलं ते करू.
Rewaचं फोटोशूट केलं, इशू आले ना त्यानंतर मी ब्लॉग काही शूट केला नाही, कारण मला अजिबात बरं वाटत नव्हतं आज, खूप सर्दीचा त्रास पण होत होता. आणि मी त्यांना शूट वगैरे करून घेतलं Rewaचं. त्यानंतर इशूचे कपडे वगैरे चेंज केले, तिला जेवण वगैरे दिलं आणि Rewaचा म्हणजे जे डेकोरेशनचा जो पसारा होता तो पण आवरला पटकन आणि मी झोपली, कारण मला अजिबात आज बरं नव्हतं. पण फोटोशूट करायचं पण अर्जंट होतं, कारण त्यांना पण गावाला जायचं होतं म्हणून. आणि तिकडे गेल्यावर कसं ती 12 तारखेला होऊन जाईल 7 मंथची, मग तिकडे जातील, मग अजून ते शूट करतील, म्हणून इकडं कसं मी आणि जयू सोबत आहेत ना म्हणून पटकन होऊन जातं.
आणि Rewa मॅडम बघा चॉकलेट कशी करते चॉकलेट घेण्यासाठी. आणि म्हणजे तिला खायला नव्हती दिले, फक्त हातात पकडायला होते, ते बघा कशी करते ती. तर रेवाचं जे फोटोशूट आहे ते तुम्हाला 12 तारखेच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बाय.